आजच्या Top 3 News. आज माळाकोळी येथे प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या प्रचारार्थ सभेसाठी धनंजय मुंडेंनी हजेरी लावली. प्रतापराव पाटील चिखलीकरांना स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा आशीर्वाद आहे, असे धनंजय मुंडेंनी माळाकोळी येथील सभेत वक्तव्य केले. मी कोणावरही टीका करणार नाही आणि विरोधकांकडे माझ्या व्यतिरिक्त बोलण्यासारखे काहीच नाही, अशी माळाकोळी येथील सभेत चिखलीकरांनी विरोधकांवर बोचरी टीका केली. लोहा येथे आज कंधार लोहा येथील काही मराठा समाजाच्या तरुणांनी आमचा कोणालाही पाठिंबा नाही, आम्ही फक्त जरांगे पाटलांचे समर्थक असे जाहीर केले. आज माळाकोळी येथे प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या प्रचारार्थ सभेसाठी धनंजय मुंडेंनी हजेरी लावली. प्रतापराव पाटील चिखलीकरांना स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा आशीर्वाद आहे, असे धनंजय मुंडेंनी माळाकोळी येथील सभेत वक्तव्य केले. मी कोणावरही टीका करणार नाही आणि विरोधकांकडे माझ्या व्यतिरिक्त बोलण्यासारखे काहीच नाही, अशी माळाकोळी येथील सभेत चिखलीकरांनी विरोधकांवर बोचरी टीका केली. लोहा येथे आज कंधार लोहा येथील काही मराठा समाजाच्या तरुणांनी आमचा कोणालाही पाठिंबा नाही, आम्ही फक्त जरांगे पाटलांचे समर्थक असे जाहीर केले.